डोंगराळे येथील एका छोट्या बालिकेवर, 4 वर्षाच्या बालिकेवर अत्याचार करून तिचा खून करण्यात आला. त्या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रभर नाही तर देशभर संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत आणि अनेक लोक वेगवेगळ्या प्रकारचे बंद, निदर्शनं, निषेध मोर्चा, कॅन्डल मोर्चा, रामायणाचे पाठ वगैरे अनेक वेगळ्या वेगळ्या प्रकारचे निदर्शनं करतायत आणि आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी नागरिकांमधून तीव्रतेने जोर धरत आहे. आणि अशा असताना ह्या आपण बघितलं की मागच्या मोर्चाच्या वेळेला त्यावेळेला काहीतरी अफवा पसरली की त्या आरोपीला कोर्टात आणलं आहे म्हणून का नागरिकांच्या भावना संतप्त होत्या आणि नागरिकांनी त्या कोर्टाचा दार तोडून आत प्रवेश केला आणि पोलिसांनी नागरिकांना समजावून तिथून पिटाळून लावलं. पण आज परत त्याची PCR संपत असल्यामुळे आज परत कोर्टात आणणार किंवा काय किंवा तसा अनुचित प्रकार घडू नये म्हणून सकाळपासूनच आज पोलीस सतर्क होते. न्यायालयाच्या दरवाजावर सर्व पोलीस बंदोबस्त चोख होता आणि कोणालाही त्या पद्धतीने ज्याचं काम असेल त्यालाच आत सोडत होते आणि पूर्ण परिस्थितीवर नियंत्रणावर लक्ष ठेवून पोलीस होते. आणि असं असताना सगळ्यांना हे जाणण्याचं होतं की आज त्या आरोपीला काय शिक्षा होते किंवा कसं होतं, पुढे काय होतं याकडे सगळ्या नागरिकांचं लक्ष लागलेलं होतं. तर आज पुन्हा एकदा त्या आरोपीला सतर्कतेच्या दृष्टिकोनातून, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्याच्यावर पुन्हा एकदा VCवर कोर्ट न्यायालयाने VCवर संवाद त्याच्याशी साधला, VCवर सगळं काही झालं. या संदर्भात नेमकं त्या आरोपीला आता पुढे काय कुठपर्यंत ते 1 डिसेंबरपर्यंत त्याला पुन्हा एकदा पोलीस कस्टडीपर्यंत देण्यात आलेली. या संदर्भात नेमकं काय झालं न्यायालयात हे जाणून घेऊया आपण न्यायालयातले सरकारी वकील संजय सोनवणे यांच्याकडून. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मोरे.
संजय सोनवणे, मी पॉक्सो कोर्टचा विशेष सरकारी वकील आहे. पॉक्सो कोर्टवर मालेगाव जे फास्ट ट्रॅक कोर्ट नियुक्त आहे त्याच्यावर माझी विशेष अपॉइंटमेंट आहे. माझं शासनामार्फत पॉक्सो कोर्टासाठी जे काही विशेष सरकारी वकिलासाठी जे काही नोटिफिकेशन आवश्यक असतं ते नोटिफिकेशन देखील माझं यापूर्वी झालेलं आहे. त्याच्यामुळे पॉक्सो कोर्टाचे पूर्ण खटले चालवण्याचे अधिकार मला आहेत आणि मी अनेक खटले चालवलेले आहेत. आता डोंगराळे येथील जी काही बालिकेवर लैंगिक अत्याचार करून खून करण्यात आलेला आहे त्या संबंधातला तो जो काही आरोपी आहे त्याची आज रोजी पोलीस कस्टडी रिमांड संपणार होती, म्हणून त्याला माननीय न्यायालयापुढे कुठल्याही प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून त्याला आज पुन्हा आपण VCवर घेतलेला आहे. तशी विनंती तपासी अंमलदार यांनी केलेली आहे. तपासी अंमलदार यांच्या विनंतीला मान देऊन कुठल्याही प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये आणि म्हणून माननीय न्यायालयाने ती त्यांची विनंती ग्राह्य धरली आणि त्याला VCवर घेतलं. VCवर घेतल्यानंतर आरोपीचा पुन्हा आज 4 दिवस पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेला आहे. आरोपीला माननीय न्यायालयाने 1 डिसेंबर 2025 पर्यंत 4 दिवसाचा पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आलेला आहे. यामध्ये पोलीस कस्टडीची कारणे अशी होती की आरोपीने ज्या मुलीवर लैंगिक अत्याचार करून खून केलेला आहे. तो खून त्याने ज्या हत्याराने केलेला आहे ते हत्यार अजून रिकवर झालेले नाही आहे आणि हत्यार वापरलेला आहे का याचा देखील तपास चालू आहे आणि त्या कारणावरून देखील पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेला आहे. अशा प्रकारचा निर्घृण खून करण्यामागे आणि निर्घृण लैंगिक अत्याचार करण्यामागे या पीडित या आरोपीला कोणी मदत केलेली आहे का, त्याचा कोणी साथीदार आहे का, त्या मुद्द्यांवर देखील पुन्हा त्याचा पोलीस कस्टडी रिमांड मागण्यात आलेला आहे. शिवाय या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात अतिशय मोठा जनाक्रोश आहे, या संतापाची लाट उसळलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात कॅन्डल मार्च, धरणे आंदोलन, निषेध मोर्चे, रस्ता रोको हे सगळे प्रकरण चालू आहे. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. गुन्ह्याचे गांभीर्य मेहरबान कोर्टाने लक्षात घ्यावे आणि तपासी अंमलदार यांना पूर्ण संधी या तपासासाठी मिळाली पाहिजे असा युक्तिवाद माननीय न्यायालयापुढे करण्यात आला आणि माननीय न्यायालयाने गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन हा जो काही मर्डर आहे अतिशय ब्रुटल आणि कोल्ड ब्लड आहे, अतिशय म्हणजे आपण थंड डोक्याने केलेला मर्डर आपण ज्याला म्हणतो आणि घृणास्पद मर्डर आपण ज्याला म्हणतो, अशा प्रकारचं कृत्य या आरोपीने केलेलं आहे आणि त्याची ग्रॅव्हिटी लक्षात घेऊन मेहरबान कोर्टाने पुन्हा त्याला 1 डिसेंबरपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे. लीगल एड जे आहे तालुका विधी समिती किंवा जिल्हा विधी समिती, पूर्वी मालेगाव येथील तालुका विधी समितीकडनं त्यांनी मागणी केलेली होती, परंतु मालेगाव तालुका विधी समितीचे जे काही लीगल एडचे वकील आहेत त्यांनी नकार दिला होता, म्हणून त्याला नाशिकहून एक डालसा इथून नाशिकहून लीगल एड पुरवण्यात आली, त्यांना वकील देण्यात आलेला आहे. त्यांचं नाव सुरक्षेच्या कारणास्तव आम्हाला डिस्कस करता येणार नाही, परंतु त्यांनी ही मेहरबान कोर्टापुढे आज युक्तिवाद केला की आरोपीचा जो काही अरेस्ट केलेली आहे ती अरेस्टेज मुळात बेकायदेशीर आहे, अशा प्रकारचा युक्तिवाद त्यांच्या वकिलांनी केलेला आहे. त्याला अरेस्ट करण्याची कारणं आणि अरेस्ट करण्याचे रिझन्स जे आहेत ते दिले गेलेले नाहीत असा त्यांनी युक्तिवाद केलेला आहे. त्यासाठी त्यांनी उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय यांचे देखील न्यायनिवाडे मेहरबान कोर्टात फॅक्सद्वारे, ईमेलद्वारे पाठवण्यात आले, ते माननीय न्यायालयाने वाचले देखील. परंतु आरोपीची कुठल्याही प्रकारचे आम्ही पटवून दिलेलं आहे की आरोपीची जी काय अटक झालेली आहे ती काय पूर्ण कायदेशीर प्रक्रियांचा अवलंब करून जे काय अर्नेश कुमारचे जजमेंट आलेले आहेत त्याचे सगळे कंप्लायन्स केलेले आहेत आणि त्याची कुठल्याही प्रकारची अरेस्ट ही बेकायदेशीर नाही आहे, कायदेशीर अशी अरेस्ट आहे असं पटवून दिलेलं आहे. त्या आणि या सगळ्या मुद्द्यांवर आपण आर्ग्युमेंट केलेलं आहे. ओरिजिनल कंप्लेनंटतर्फे बारचे सेक्रेटरी जे आहेत निलेश पाटील साहेब यांनी देखील आर्ग्युमेंट केलेला आहे आणि पोलिसांनी त्याला माननीय न्यायालयाने पुन्हा 4 दिवस पोलीस कस्टडी रिमांड वाढवून दिलेला आहे.
कडनं ज्या मुद्द्यांवर तपास करण्यासाठी त्याचं जे काही सहकार्य पाहिजे आहे ते सहकार्य आरोपीकडनं कुठल्याही प्रकारचं होत नाही आहे. तो अतिशय म्हणजे दिशा भटकवण्याचं आणि तपासाची दिशा भटकवण्याचं कार्य आरोपीकडून होत आहे. त्याच्यामुळे आरोपी विरुद्ध अशा प्रकारचं रिमांड रिपोर्ट जे आहेत ते कारणे येत आहेत आणि आरोपी कुठल्याही प्रकारचं सहकार्य करत नाही.
ओके.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.